या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की YouTubeवरून खरंच पैसे कमवता येतात का आणि त्यासाठी किती खर्च येतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजकाल खूप लोक YouTube सुरू करतात, पण त्यांना अनेकांना वाटतं हे फक्त मोठ्या लोकांसाठी आहे, खूप पैसे गुंतवावे लागतात किंवा आपण यातून काहीच कमवू शकत नाही. पण हे सत्य आहे का? तर मी स्पष्टपणे सांगतो की हे अजिबात सत्य नाही. तुम्ही YouTubeवरनं चांगले पैसे कमवू शकता. सगळ्यात आधी YouTubeवर पैसे कमवता येतात का? हो, नक्कीच कमवता येतात, पण ते रातोरात होत नाही. मेहनत आणि संयम लागतो. YouTubeवर पैसे कमवण्याचे मुख्य मार्ग कोणते आहेत? तर मी तुम्हाला पहिला मार्ग सांगतो, ॲडसेन्स. जेव्हा तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो, म्हणजे 1000 सबस्क्रायबर होतात आणि 4000 तास वॉच टाईम पूर्ण होतो, तेव्हा ॲडसेन्समधनं तुम्ही चांगली अर्निंग कमवू शकता. दुसरा मार्ग आहे ब्रँड प्रमोशन. तुमचं चॅनल थोडंसं मोठं झालं, सबस्क्रिप्शन आले, व्ह्यूज यायला लागले की ब्रँडच्या प्रमोशनमधनं तुम्ही पैसे कमवू शकता. तिसरा मार्ग आहे ॲफिलिएट मार्केटिंग. तुम्ही मोठमोठ्या वेबसाईटचं ॲफिलिएट मार्केटिंग करून कमिशनच्या रूपात तुम्ही पैसे कमवू शकता. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की YouTubeसाठी किती खर्च येतो? खूप लोकांना वाटतं महागडा कॅमेरा, लाईट, स्टुडिओ लागतो, पण सत्य वेगळं आहे. सुरुवात करता येते मोबाईल फोनवरून. आजचा साधा फोनसुद्धा पुरेसा आहे. खर्च बघायचा झाला तर मोबाईल आधीच असतो, इंटरनेट रोजच वापरतो, एडिटिंग ॲप बहुतेक मोफत, म्युझिक इफेक्ट फ्री लायब्ररी उपलब्ध आहे. तर तसं पाहायला गेलं तर खर्च हे शून्य आहे. हो, नंतर चॅनल तुमचं मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्ही ते सर्व विकत घेऊ शकता, जसं काही माईक, लाईट, कॅमेरा घ्यायला काहीच हरकत नाही. आता सत्य सांगतो, सगळे यूट्यूबर पैसे कमवतात का? जे लोक नियमित व्हिडिओ टाकत नाही, कॉपी कंटेंट करतात किंवा 1 ते 2 महिने करून सोडतात, ते अपयशी होतात. साहजिकच, कारण की ते कंटिन्युटी त्यामध्ये नसते. तर पैसे कोण कमवतं? पण जे लोक दररोज किंवा आठवड्याला व्हिडिओ टाकतात, नवीन शिकत राहतात आणि 6 ते 12 महिने संयम ठेवतात, ते नक्कीच काही ना काही कमवतात. YouTube हे एक फुल टाईम करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे आणि त्यातून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. तर मित्रांनो, YouTube म्हणजे जुगार नाही, तो एक व्यवसाय आहे, तो एक करिअर ऑप्शन आहे, ज्यात वेळ लागतो पण खर्च कमी आणि संधी मोठी आहे. जर तुम्ही खरंच मेहनत करणार असाल तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणत्या नावाने YouTube चॅनल चालू करणार आहे आणि कधी करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.